ऐका ना.
काय म्हणते, बोल.
तुम्ही काय सारखं मला कामातच लावता हो?
आणि मग तुला करून कासाठी आणेल?
कामासाठीच आणलं.
का?
तुम्ही इकडे बसा ना.
काय म्हणते?
इथे बसा तुम्ही.
बोल.
तुम्हाला काय सांगल्याशिवाय कळणार नाही तसं.
अरे सांग ना मग.
मला, मी काय म्हणते, मला दोन साड्या घ्या.
दोन साड्या?
हो.
बरं, अजून?
दोन ड्रेस घ्या.
पंजाबी ड्रेस?
हो.
बर, अजून?
मग कुठं फिरायला न्या.
कुठे फिरायला नेऊ आता?
न्या ना कुठं तर, तुम्हाला माहित नाही का दुनिया किती मोठी आहे?
अरे दुनिया बहुत बड़ी है, लेकिन कहाँ जाने का बोल ना तू.
कुठं बी असं मस्त असं चांगल्या जागेवर, देवाच्या जागेवर न्या, कुठं रोमॅन्टिक, कुठं कुठं बी न्या मला.
अजून?
आणि मला जेवायला हॉटेलमध्ये न्या, पाणीपुरी खायला न्या.
हा का?
तुला माहिती का, माझी मैत्रीण ती नवऱ्या संग किती फिरतात, पाणीपुरी खायला जाय, असं मस्त फिरायला जातात ते.
कोणची मैत्रीण, ती गुड्डी?
हो मग.
तुला माहिती आहे का गुड्डीचा नवऱ्याचा काय धंदा आहे म्हणून?
काय धंदा आहे?
त्याचा क्लब आहे.
ते कलब असो काही असो, पण मी तुमची बायको आहे ना, असं काय करता?
अगं सांगतो तुला, त्याचा क्लब आहे, देशी दारूचा धंदा आहे पुन्हा, आणि तो मोठा क्लास वन अधिकारी पण आहे.
मग आपण का लहान आहो का? आपल्याजवळ चांगली मोठी जमीन आहे.
अगं पायल, मला सांग, त्याची ना आपली कुठे बराबरी आहे का?
आपण मी कुठं तुम्हाला लाखाच मागं लागली? स्वस्त स्वस्त घेऊन द्या ना.
तू खुश स्वस्त?
हं.
तू तर डायरेक्ट म्हणते दोन साड्या घ्या, दोन ड्रेस घ्या.
मग 200 रुपये, 100 100 घे, 200 रुपये साड्या लागल्या.
हे त्याला काय अर्थ आहे? अहो, कपाटामध्ये अजून पाच साड्या आहे, पाच.
अहो पण साड्यात कमी सगळं आयुष्य काढू का?
आयुष्य थोडंच म्हणतो का तुला?
बाय रोज एक एक नवीन नवीन साड्या घालतात, माझं मन कसं होत असेल?
ते मन आहे ना, मनावर कंट्रोल ठेव थोडस.
मी मनावर कंट्रोल ठेवत आले पण आता नाही.
तुझं सगळं मन आहे ना बरं का, माझ्याकडे ते लक्ष केंद्रित कर.
तुमच्यावरच केंद्रित केले इतके दिवस.
मन आहे ना असं भरकटून देऊ नको. माझा नवरा भला आणि मी भले असं म्हणायचं. लोकांच्या बायांच्या गळ्यामध्ये काय आहे ते बघायचं नाही. लोकांच्या बाया कुठं फिरायला जातात तरी केली ना पायल, तुला सांगतो, तर आपल्याला दुःख वाटायला येत असतं. ती म्हणे ना, एखाद्याने जर सोन्याची सरी घातली म्हणून आपण काय दोरी लावायची का? कळलं का तुला?
मी तुम्हाला सोनं नाही मागत आहे.
अरे एकच झालं. तू खुशाल म्हणती दोन साड्या घ्या, दोन ड्रेस घ्या, कुठेतरी फिरायला न्या, पाणीपुरी खा. अरे आपलं पिठलं भाकर आहे ना, दनादन काम करायचं.
तुम्ही नुसतं लग्न फक्त काम करायसाठीच आणलेली.
आणि मग कामातच राम आहे.
लग्न केलं लावानी.
अगं नाही, बैल नको समजू तू.
मग तुम्ही तेच करून ठेवले मला.
बैल नाही, तू खिलारी म्हैस आहे, खिलारी म्हैस.
हा म्हैस आहे ना, पण म्हैस आहे ना.
आहे की नाही? आणि मग म्हणजे राग नको येऊन देऊ, तू जाडी दिसती म्हशी सारखी आहे असं नाही म्हणत मी, पण तू खरंच काय.
हा तुम्ही खाऊ घातलं ना पिठलं भाकर, म्हशीवान झाले मी.
नाही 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 नाही. अगं भाजी भाकरीतच खरं ताकद आहे.
पिठलं भाकरानं.
हे शहरचे लोक पाय पाणीपुरी खाय, आमकं खाय, तमकं खाय, त्यांच्या बायकांना 50-50 साड्या.
तुम्हाला लेक्चर नाही द्यायला लावले मी, हो का नाही मला एक सांगा फक्त.
आणि तू ये ना, हे जे काही डोक्यात विचार होते ना, आता जे मांडले ना, ते डोक्यातून काढून टाक.
नाही, मला हो का नाही सांगा, घेता का नाही?
अरे.
एक तर हो म्हणा आणि एक तर नाही म्हणा.
बरं, तू एक काम कर, मी आता मळ्यात जातो, जनावरांना पाणी पाजायचा टाइम झाला, त्यांना पाणी पाजतो आणि मग परत बोलू आपण. हा.
हा हा.
ये मग मळ्यामध्ये, हा.
हा, येते.
जेवली का पण?
नाही, मला नाही जेवायचं, मला भूक नाही.
अरे, जेवण करून घे.
मेली माझी भूक.
हे बाय, तू अशी
तुमच्या आता तुमच्याकडे पाहिलं ना, भूक गेली माझी. तुम्ही समजा माझ्याकडे पाहायचं, माझ्याकडे पाहायचं.
हा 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 पण असं आडवं नको बोलू, खरोखर माझ्याकडे पाय, भूक सुद्धा लागणार नाही तुला.
मग तेच म्हणते, तुमच्याकडे पाहू, भूक गेली माझी.
काय करायचं, पती हाच परमेश्वर समजायचा.
मांडलं तुम्हाला मी.
हा, ये मग माझ्यामध्ये अजून ना लय स्टोरी मोठी माझ्याकडे तुला सांगण्यासारखी.
मला ऐकू नका, जा.
हा.
मला ऐकायला काही इंटरेस्ट नाही.
ठीक आहे, आलो हा.
असं आहे दर टायमाला स्टोऱ्या मोठ्या आहे, स्टोऱ्या मोठ्या आहे. लोकांचे नवरे बाई किती त्यांच्या हाऊस करता, हाऊस मौस करतात आणि माझा नवरा काही माझी हाऊस करत नाही. काही घे म्हणलं का नाही, माझ्याकडेच बघ, माझ्याकडेच बघ. चल, मी जाते घरी, जाते थोड्या टायमाला मळ्यात. काय सांगतात काय नाही काय माहित.
काय काय कर राहिली?
अजिबात माझ काय.
ए, याचं काय विसरले काय मला?
तुम्हाला इसरून कसं चाललं?
म्हणजे?
मी माझ्या टेन्शन मध्ये हो.
का बरं, काय टेन्शन आहे?
काय सांगू तुम्हाला आता घरात.
हा, घरात काय नवरा काय म्हणतोय का?
नवरा काय नाही म्हणत.
मग काही संशय खातोय का?
संशय नाही घेत.
मग?
त्याला काय म्हणलं मी, मला दोन साड्या घे, दोन ड्रेस घे, कुठं फिरायला नाही, कुठं खाया प्यायला बाहेर नाही मला. तर ते म्हणते होते, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
हा, बरोबर. मग तो का बघू काय म्हणा, तुला काय मग याला टाकलं का म्हणा सारखं तो का बाहेर
मग तेच तर मला कळत नाही.
हे ते सटकेले दिसते मला.
लोकांचे नवरे पा बरं, बायांचे नवरे किती त्यांची हाऊस मौस करतात, हं?
तो पाहिलं का मा बायकोला हप्त्याला मी बाहेर जेवायला नेतो.
मग तेच ना तुमचं सांगू लागले मी त्यांना.
हे तो नवऱ्याला दलबदरी आहे.
मग तुमच्या बायकोचं लय चांगलं आहे, माझं नशीब फुटकच आहे.
काय मा बायकोला तोंडातून शब्द काढला का मला लगेच असं जालावं लागतो.
मग पा बरं.
ते म्हणले ना, आज दागिने करायचे, लगेच दागिने, आज कपडे घ्यायचे, साड्या घ्यायच्या, काय नाही ते मेकअप करायचं तिथं.
अहो, माझ्या गळ्यात ते 30 रुपयाचं होतं, ते तुटले का गळ्यात काहीच नाही.
बरं हे बघ, मी काय म्हणतो, अरे तो नवरा कुठे गेला मला सांग.
गेले मळ्यात बाईला पाणी पाजायला. मला म्हणे मळ्यात ते म्हणले मोठी स्टोरी सांगतो म्हण तुला.
मग तू म्हणले का मी माळ्यात यायला का नाही म्हणून आज सांगायचं मग.
येईल म्हण, मी म्हणलं येईल.
काय आला म्हणायचं मग तू जाय ना म्हणा माळ्यामध्ये.
मी नाही म्हणलं तसं.
नाही.
जाऊ दे म्हणलं, उलटून कुठं बोला, नवराही किती केला आपता आपला.
आता तू आता तुला जर कपडेला ते नाही म्हणतोय, काय माझ्या आजा करायला नाही म्हणतोय, हॉटेलला जेवायला कधी नाही म्हणतोय, आणि तू काय आला माळ्यात जात त्याच्या?
हे घरचे हे कपडे माझ्या आई बापाने गेले तर मला यांनी काहीच नाही केलं मला, अजून चिंदी नाही गेली मी.
नाही.
हम्म?
तू काय टेन्शन घेऊ नका वर, मी करतो तवले हाऊसावर.
तुम्ही आणि तुमचा काय संबंध मला हाऊस करायचं?
हा.
तुमच्या बायकोची करा ना तुम्ही.
अरे मा बायकोची करतो ते, आपण मित्र नाही का?
पण तुम्ही का बरं करसाल म्हणून?
जा दे, माझा जीव लागत होतो आता, जाऊ दे.
हो का?
हा.
मग द्या ना साड्या घेऊन.
मग देतो ना, साड्या घेतो. तुला काय काय करायचं मला सांग. हॉटेल जेवायला यायचं?
हो.
बरं, हॉटेल जेवायला चाल.
पाणीपुरी खायला, मस्त फिरायला.
बरं, हा, अजून?
आणि साड्या बी घ्या आणि ड्रेस बी घ्या आणि चप्पल बी तुटली माझी.
चप्पल तुटले का? बस सगळं घे.
आणि गळ्यातलं बी तुटलं.
गळ्यातलं काय गेलं का?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र करायचंय?
करायचं नाही मला, बाजारात दिलं.
मग तुला आवडतं का 8 दिवसातून आवडतं?
मला 8 दिवसातून आवडतं, महिन्यातून आवडतं, तुम्हाला जसं टाइम भेटला तसं.
बरं, तू म्हणले 8 दिवसातून जायचं तर मी तुला 8 दिवसातून नेत जाईल फिरायला.
हम्म.
मग पण तुमच्या बायकोला माहीत झालं.
पण तुमची बायको, पण तुमची बायकोला माहीत झालं मग?
हं.
नाही, माझ्या बायकोला काहीच माहिती नाही. माझी बायको इतकी साधी भोळी ना, तिचा माव विश्वास आहे पूर्ण.
हम्म.
तिला माहिती आहे आपला नवरा तसा नाही.
अहो, पण तिला माहीत झालं, ती मला काही माझा विश्वासघात केला.
आणि झाला माहिती ना तर मी आहे, काही काळजी करू नको. तो परत ये.
तिला कुठले कमी आहे तरी?
तिला कोणतं घरी काही कमी आहे? तिला जेव्हा लागलं तेव्हा मी देतोय ना.
हा बाई, तुमच्या बायकोची लई हौस आहे.
आणि मग ना आपल्या कसं गाव तुला माघारी जायचं, मस्त तिच्याशी मैत्री करायची, गप्पा गोष्टी मारायला जायचं.
हो, तुझी बायको एवढी साडी आहे ते घालते, मला तिच्या पुढे लाज वाटते, लाज वाटल्याने होते मला, म्हणून मी येत नाही.
नाही नाही, तो उलट तवारी कथा लावायची, तुला कळत नाही.
हो.
मानावर असा, मानावर तसा, मानावर काहीच घेत नाही.
म्हणजे मोठेपणा.
हा.
हो का?
मग मानावर काहीच करीत नाही, असं तसं. बाई, तुमचा नवरा किती भारी आहे, तुम्हाला कधीच काही कमी करीत नाही.
हा ना.
तुम्हाला फिरायला नेतो, तुम्हाला साड्या बिड्या जेव्हा लागेल तेव्हा घेतो, बरोबर आहे की नाही?
हा.
आणि मग असं गप्पा मारायला हे जायचं.
बरं, ये जाईल मग उद्यापासून.
म्हणजे तिला संशय येणार नाही ना आपला.
हा.
हा.
हम्म.
बाई काय चाललंय हो बाई, आव जाऊ घालून बोलायचं. हा काही.
चालेल, बोला ना.
आता आपलं झालं, मी मा बायकोचं घेतो सांभाळून.
हम्म.
पण तू हा नवऱ्याला आपला हाय काही माहिती करू नको देऊ.
अहो, ते कुठं, ते सदैव वावरत राहते, कुठं माझ्याकडे लक्ष आहे त्याचं.
हा ना, पण त्याला जर कळालं मग?
कशाला कळ, त्याला कळू द्यायच नाही आपण.
आपलं ना आपण नाही कळू देणार, पण त्याला पाहिलं मग काय करायचं? का त्या बाबासह काल हिंडत होती, त्यांना जर पाहिलं मग?
मग लोक सांगतील तर मग?
हा, लोकांच्या तोंडाला राहत नाही. मग काय करायचं आपण आहे ना, रात्रीच निघा जाऊ फिरायला बाहेर.
रात्रीचं, आणि ते रात्रीचं घरी आला मग?
कोण?
मनावर.
त्याला सांगायचं मी इकडे चालले.
ते झोपला किती जाऊ आपण. ते लवकर झोप दारू पिऊन.
असं कर. हा का?
दारू पिताडा एक नंबरचा.
हा हा, त्याला म्हणा आज लवकर या म्हणा पिऊन म्हणा, आणि लवकर झोपी लावून द्यायची त्याला.
त्याला दारू प्यायला, अहो त्याला दारू प्यायला एवढा पैसा आहे, मरणाचा पैसा आहे, पण मला घ्यायला काहीच नाही.
हा ना?
सगळं त्याचं जवळचं जळ आलं.
बरं, तू काही काळजी करू नको, मी तुला सगळे तुझी हाऊस पूर्वी करील. हा.
हा.
तुला जे लागलं ते घेऊन देईल.
चालेल.
हा.
हम्म.
मग काय करते, आज चालते का मग लगेच?
लगेच नका, तुम्ही त्याला सांगितलं मळ्यात येते म्हणून मी.
असं करते का?
हम्म.
मग उद्याला?
उद्या जाऊ ना आपण.
पाय बरं का.
हो, उद्या संध्याकाळी जाऊ.
सकाळी.
आज संध्याकाळी नेसल तर येते मी.
हा. मग असं करा, तू मला जाणारच आहे ना, मग त्याला दे ना काय पाठवून, मी येईल दारू पिऊन संध्याकाळी लवकर.
हम्म. अहो कशा गावात त्याच्या संग खिशात राहते त्याच्या क्वार्टर.
हा का?
मग.
मग तिकडंच पाहायचं त्याला मळ्यामध्ये, तिकडंच झोपत ना त्याला.
बरं चालेल, मी रात्री जाऊ काय सांगू?
हा. काही नाही, सप्ताह बसेल म्हणायचं शेजारच्या गावात, सप्त्याला कीर्तनाला गेलते म्हणा.
आणि ते मला सांगू कोण आहे?
कोण नाही, शेजारच्या बाहेर गाव सांगून द्यायचं व्हायचं, मग काय लागायचं?
बरं. हा.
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 मी काय नवीन आहे काय म्हणा आता?
बरं चालेल.
का मला कोणी ओळखीत नाही म्हणा, असं म्हणायचं. हा, आता का मी काय लहान पोर राहिले का म्हणा.
हा.
हा.
हा, काय नाही, देवाचं येड आहे ते, मला येऊ देईल मी सप्त्याला.
हा, तर मग टाळ्या वाजायचं त्याजवळ.
त्याला लय,
ठीक आहे, त्याजवळ घे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा.
त्याला लय देवाचं येड आहे.
कोण याला? मग तोही वाजवायची त्याच्याजवळ टाळ्या.
हो. एवढा दारू पिते पण देवाचं लय येड आहे त्याला.
हा, नाही चांगलं आहे.
चांगला आडबंग नात आहे तो.
लय आडबघ ना ते.
हं. बरं मी काय चालू का मग मी? मग मग आज संध्याकाळी येशील ना मग तू?
चालू. हा, चालेल. हा, येईन ना.
फोन कर, नंबर आहे ना मला?
नंबर आहे तुमचा माझ्याकडे.
मग मला कॉल कर.
त्यांच्या फोनातून घेतला होता मी एकदा.
मग मी तिकडे बस स्टॉपला थांबू का मग?
हो हो.
हा.
हो.
मग मोटरसायकल जाऊ मग.
तुम्हाला चालता येत नाही पण?
पाय मी टेबल टेबल शिकण्यातोय.
हो का? तर तशी तुमची फॅमिली मोठी आहे ना, तुम्हाला सवय असते.
हा. हा मग माय बायको, माय पोर, माय पोर, एक पोर तर डायरेक्ट टाकीवर बसेल राहते. हा, पेट्रोलच्या टाकीवर.
बाबो, एवढे का करावं लेकरं मी तुम्हाला इथं झालं की कर कर तुमचं चालू आहे.
नाही नाही, काय झालं, बायकोची हाऊस आहे ना.
त्यांची मस्त हाऊस चालू आहे.
बायको म्हणा काय फिरायला निघाला का, तिच्या हौशीच्या घरी ठेवतोय, मा हौशीची एक दिवस नेतोय दोन पोरं.
हम्म. मग ते रडत नाही का?
नाही नाही, ते खेळत राहते मग मस्त.
ही बरं आहे.
मग काय टायमाला मग निघालो का परत दुसऱ्या टायमाला मग तिच्या हाऊस, हा मा हौसाच्या घरी आणि तिच्या हौसाची गाडीवर चाललो फिरायला घेऊन.
तुमच्या औषध घरी आणि तिच्या औषध संग. भारी तुमची फॅमिली, एकच नंबर.
असं असं करेल आम्ही. मग असं डोकं चालायला लागत.
अहो देव देते म्हणून किती का करायचे का तुम्हाला काही होते?
नाही नाही, अरे देव देतोय ना, ते घेतच राहायचं, असं नाही राहत. हा जीवन परत आहे राव राहू. सांग बरं.
मग घ्या मज्जा मारून.
आणि मग
उद्या ते लेकरं काय म्हणतील, हा तुम्ही मस्त मज्जा मारली, आम्हाला पैदा केलं तर असतात ते उलट बोलतो काही काही.
मग त्याला काय अगं पण त्याला काय कमी केलं आपण? हा, त्याला जमीन जागा आहे, सगळे पोर पोर बाकले.
बरोबर, तुमच्याकडे काही, तुमच्याकडे लय पैसा आहे गौतमानी.
आणि मग तू वाटलं का कोणाला तो नावर लिहितो रुपये वाटलं तर.
मनोरा म्हणून त्याचं काय नाव काढते.
नाही नाही नाही, त्याला लवकर पैसे दिले मॅम.
करा तुम्ही थोड्या टायमाने या आणि माझ्या नवऱ्याला तिकडं गावात न्या आणि मग तुम्ही पाजून चिंगाट करून आणा मस्त त्याला.
पण मी काय जात असं कर ना, कायला म्हणायचं ते असं कर ना, मग आपण त्या फाट्यावर जाऊ ना आपल्या बस स्टँडवर.
आ? हा. आहे का?
हा, तुला भेळ पुरी ते खाऊ घालतो ना.
दुपारी बी चालेल मग ते येरी बी ते मळ्यात जाईल तेव्हा यायचं नाही, बैला चारा पाणी करून यायचं.
हा मग चल मग. हा चल, भेळ पुरी ते खाऊन आणतो तुला. हा, दाबिने खाशील ना?
दाबी नाही आवडत मला, मला भेळ आणि पाणीपुरीच आवडत.
नाही का? हा का, बरं चल मग. चल पो येऊ खाऊन येऊ.
या या दरवाजात.
हा, या गेट आहे दोन कोण असेल तर काय.